नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षाच्या पहिल्या सणासाठी येथे Recipe करणार आहोत. वर्षाचा पहिला सण म्हणजे भोगी. भोगी हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. सुवासिनीसाठी तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आणि ही Recipe अत्यंत महत्त्वाची असते, कारण की ही Recipe खाऊनच मकर संक्रांतीच्या दिवशी उपवास सोडावा लागतो. तर Recipe नक्की पहा. हे पहा, आपल्याला जेवढ्या भोगीच्या भाज्या सापडतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. माझ्याकडे जेवढ्या उपलब्ध झाल्या तेवढ्या मी घेतल्या आहे. यामध्ये आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. एक गाजर, एक वांग, वांग्याच्या आपल्याला उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हरभरा येथे मी निवडून एका वाटीच्या प्रमाणात घेतला आहे. कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी. त्यानंतर येथे मी गावरान बोरे घेतलेले आहेत. हे अतिशय आंबट असे गावरान बोरे घेतले आहे. भोगीच्या भाजीमध्ये हे अत्यंत छान अशी चव देतात. तुमच्याकडे जर हे नसतील तर याऐवजी तुम्ही मोठे बोरं सुद्धा वापरू शकता. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, याच्या सुद्धा आपल्याला उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी डिंगऱ्या घेतलेल्या आहेत, दहा डिंगऱ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण निवडून घेणार आहोत. अर्धा वाटीच्या प्रमाणात येथे मी वाटाणा छान असा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी घेवडा किंवा वाल घेतलेला आहे. अशा प्रमाणात आपल्याला जेवढ्या भेटतील तेवढ्या भोगीच्या भाज्या काढून घ्यायच्या. एक मूठ शेंगदाणे घेतले आहेत. हे पहा, भोगीच्या भाजीमध्ये शेंगा टाकल्या जातात म्हणून आपण येथे शेंगदाणे घेतले आणि यामध्ये अर्धा चमचा तीळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता डिंगऱ्या येथे मी निवडून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने डिंगऱ्या आपल्याला मोठे मोठे तुकडे करून कट करून घ्यायचे आहेत. आता ह्या भाजीसाठी लागणारं वाटण आपण येथे पाहणार आहोत. वाटणामध्ये येथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. हा गॅसवर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जसा आपण रेग्युलर भाजतो तसा. त्यानंतर एक छोटी वाटी धने येथे मी काढून निवडून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. येथे अद्रकचे दोन मोठे तुकडे घेतले आहेत, ते आपल्याला सोलून छान असे कट करून घ्यायचे. खोबरं आपल्याला भाजून बारीक अशा फाका करून घ्यायच्या आहेत आणि आणि हे सर्व भाजून मिक्सरमधून आपल्याला बारीक असं करून घ्यायचं आहे. येथे मी कोथिंबीर धुवून कट करून घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य भाजून हे पहा, या पद्धतीने मी येथे वाटण तयार करून घेतलेलं आहे.
छान असं बारीक करून घ्यायचं. हे वाटण तयार झालं, आता बाजूला ठेवून दिलं. भाज्या सगळ्या आपल्या कट करून पाण्यामध्ये घालून ठेवलं. हे पहा, बटाटा या पद्धतीने कट करून घेतलं. गाजर सुद्धा मोठ्या फोडी करून उभ्या कट करून घेतला आणि त्यानंतर वांग सुद्धा आपण येथे फोडी करून घेतलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आठ पळ्या तेल येथे घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर एक चमचा हळद पावडर घालून घेतली. सर्व छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर शेंगदाणे आणि तीळ यामध्ये घालून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तयार करून घेतलेली पेस्ट आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घ्यायची. हे पहा, फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची, त्यामुळे झटपट अशी पेस्ट आपली परतली जाईल आणि भाजी ही झटपट अशी तयार होईल. सर्व वाटण आपण भाजून येथे पेस्ट केल्यामुळं तुम्ही पाहू शकता की झटपट असं याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये गरम मसाले घालणार आहोत. एक चमचा गरम मसाला पावडर येथे मी घालून घेत आहे. एक चमचा काळा मसाला पावडर येथे घालून घेतली. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण की कोणाला जास्त तिखट कोणाला कमी लागतं. त्यानंतर दोन तेजपत्ते यामध्ये घालून घेतलं. फोडणीसाठी आपण कढीपत्ता घालून घेतलं. आता हे सर्व आपल्याला या फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. ही सर्व फोडणी आपल्याला मध्यम गॅसवर तयार करून घ्यायची आहे. गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मसाला नक्की करपला जाईल. हे पहा, या पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपण सर्व मसाला परतून घेतला. आता यामध्ये धुवून घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या मी फोडणीमध्ये घालून घेतल्या. आता दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशा परतून घेणार आहे. या भाज्या छान अशा परतून घेतल्यामुळे आपण जो मसाला भाजीला घातला आहे त्याचा अर्क आपल्या भाज्यामध्ये उतरतो आणि भाजीची चव अप्रतिम अशी येते. सर्व भाज्यामध्ये माझी भोगीची भाजी सर्वात आवडती अशी आहे. आता येथे आपल्याला भाजीसाठी मीठ घालून घ्यायचं आहे. मी घेतलेलं सर्व मीठ यामध्ये घालून घेतलं, एका चमच्याच्या प्रमाणात होतं. त्यानंतर आता सर्वप्रथम मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि यानंतर अजून दोन ग्लास पाणी मी येथे भाज्या शिजण्यासाठी घालून घेत आहे. भाजीमध्ये घालण्याचं पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकतो. तुम्हाला घट्ट पातळ कशा प्रकारची भाजी हवी आहे आणि रस्सा कशा प्रकारचा हवा आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं.
आता यावर कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस मोठा करायचा आणि छान अशी एक उकळी आणून आपल्याला इथे घ्यायचा आहे. छान असा रंग आलेला आहे. हे पहा, हळूहळू उकळी यायला सुरुवात झाली. दोन ते तीन मिनिट या मोठ्या उकळीवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. म्हणजे झटपट आपली भाजी सात ते आठ मिनिटांमध्ये शिजून तयार होते. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आणि पाणी कमी पडत असेल तर यामध्ये एका ग्लासाच्या प्रमाणात मी पाणी घालून घेत आहे. भाजीला जर पाणी कमी पडलं तर आपण या ताटामधलं गरम पाणी भाजीमध्ये घालू शकतो. हे पहा, दोन ते तीन मिनिटांनंतर आपली छान अशी भाजी येथे उकळत आहे. याच पद्धतीने आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे. हे पहा, दहा मिनिटांनंतर आपली भाजी छान अशी तयार झाली आहे. थोडीशी थंड करून घेतल्यानंतर तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता, अतिशय अप्रतिम असा आलेला आहे. आता चमच्यामध्ये घेऊन बटाटा कसा शिजला आहे ते चेक करून पाहायचं. बाकीच्या सर्व भाज्या झटपट अशा शिजल्या जातात, फक्त बटाट्याला थोडासा जास्त वेळ लागतो, नाहीतर ही भाजी दहा मिनिटाच्या आत तयार होते. कट केलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि गरमागरम तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी सर्व करायची. तर ही Recipe सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केली. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. ह्या भोगीला ही Recipe नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. हॅपी भोगी.